पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निमंत्रणावरून तेविसाव्या भारत आणि रशिया यांच्यातील तेविसाव्या वार्षिक शिखर परिषदेसाठी रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन आजपासून भारताच्या दौऱ्यावरती येत आहेत. पुतीन यांचा दोन दिवसांचा भारत दौरा असणार आहे आणि त्या दौऱ्यापूर्वी राजधानी नवी दिल्लीमध्ये पुतीन यांच्या स्वागताची तयारी असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. खरं तर अनेक ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि व्लादिमीर पुतीन यांच्या मैत्रीचे अशाच पद्धतीचे फलक जे आहेत ते जागोजागी लावण्यात आलेले आहेत. दिल्लीमधील अनेक ठिकाणी अशाच पद्धतीचे फलक लावलेले आहेत. आज सायंकाळी साडेसहा वाजता व्लादिमीर पुतीन राजधानी नवी दिल्लीमध्ये पोहोचतील. खरं तर दोन दिवसांचा पुतीन यांचा दौरा अनेक अनुषंगानं महत्त्वाचा असणार आहे, कारण भारत आणि रशिया यांच्यातील मैत्रीच्या संबंधांसाठी हा दौरा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. मागच्या काही काळापासून खास करून अमेरिकेनं कच्च्या तेलाच्या अनुषंगानं जी भूमिका घेतलेली होती त्या भूमिकेनंतर रशियानं भारताला मदतीचं आश्वासन दिलेलं होतं आणि त्याच अनुषंगानं आजचा दौरा पुतीन यांचा खूप महत्त्वाचा असणार आहे. भारत आणि रशिया या दोन देशामध्ये क्रूड ऑइलचा करार, संरक्षण करार आणि मुक्त व्यापाराच्या करारासह इतर अनेक विषयांच्या अनुषंगानं चर्चा होण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येते. सगळ्यात महत्त्वाचा या दौऱ्याचा अर्थ जर कुठला असेल तर संरक्षणाच्या अनुषंगानं संरक्षण अनेक करार होण्याची शक्यता आहे. खास करून एस फोर हंड्रेडची जी क्षेपणास्त्र प्रणाली आहे रशियाची त्याच्यावरती चर्चा असेल किंवा भविष्यात एस फाय हंड्रेड असणारी क्षेपणास्त्र प्रणाली असेल, त्यासोबत ब्रह्मोस्त्रच्या अनुषंगानं काही चर्चा किंवा नौदलातील एकत्र करार या अनुषंगानं देखील पुतीन आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामध्ये देखील चर्चा होण्याची शक्यता आहे. खरं तर आज सायंकाळी पुतीन ज्यावेळी भारतामध्ये पोहोचतील त्यानंतर ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतील. आज सायंकाळी मोदींच्या निवासस्थानी मेजवानीचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे आणि उद्या या दोन प्रमुख नेत्यांमध्ये हैदराबाद हाऊस या ठिकाणी द्विपक्षीय करार देखील होणार आहेत. पण पुतीन यांचा चार वर्षानंतर होणारा हा भारत दौरा वेगवेगळ्या अनुषंगाने महत्त्वाचा असणार आहे असं आपल्याला एक प्रकारे म्हणता येणार आहे. कॅमेरामॅन राकेश कुमार यांच्यासह मी Pramod Jagtap, T V nine Marathi, Navi Delhi.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.